खुशी खुशी मेळावा. या मेळाव्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ज्येष्ठ नेते दादाभाऊ पगार साहेब, आपण ज्यांच्यासाठी सर्वजण सारेजण आले आहात ते राष्ट्रीय नेते आदरणीय वंदनीय सतीश दादा पैदम साहेब, स्टेजवरचे सर्वोच्च मान्यवर. खरं तर आज आदिवासी हक्क मेळावा याच्यामध्ये अनेक आपल्या मागण्या आहेत. पेसा भरतीसाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकला महाराष्ट्राचं आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी पंधरा तारखेला त्या पेसा भरतीचा स्टे उठवतो आणि भरती करतो असं आश्वासन दिलेलं आहे. पैदम साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक चक्कजाम केला होता. ज्या टायमाला मोर्चा चालू होता त्या टायमाला नाशिकचे एस पी आले आणि आम्हाला म्हणले, हा रूट नाही तुमचा, या रूटला जाऊ द्या, मागं फिरा. सगळे कार्यकर्ते होते. एस पीला ठणकावून सांगितलं, रूट बीट आम्हाला माहित नाही, दोन लाख आदिवासी मागं आहेत, आम्हाला आदिवासी भवनला जायचं. एस पी साहेब तुम्ही आलात, चिडवू नका. एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तो विझत नाही, अशा प्रकारचा एस पीने आम्ही ठणकावून सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि त्याच रूटने आपला मोर्चा गेला. बघूया आज पंधरा तारीख आहे, पुढचं काय होतंय. आणि प्रत्येक भलेपणाने मागितले. मला खरं तर या ठिकाणी अभिमान वाटतो का सर्व संघटनेचे प्रमुख, विशेष करून सर्व माझे पत्रकार मित्र, पत्रकार मित्रांनो तुम्हाला धन्यवाद, कारण तुम्ही आमच्या एकजुटी आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी तुम्ही पण या ठिकाणी आला आहेत. कारण मीडिया फार महत्वाचा असतो. या ठिकाणी लांडे साहेब बोलून गेले, त्यांना काम होतं, परंतु निश्चितपणे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. अनेक प्रश्न आहेत. मगाशी घोडे सरांनी सांगितलं का ज्या टायमाला पिंपळगाव जोग्याची पोरगी चार वर्षाची मुलगी तडफडत होती, डॉक्टर एक पण तिथं आला नाही, त्याने उपचार केला नाही. सर्वात आधी त्या ठिकाणी त्या ओतूर पोहोचला, वादळ पोचला, सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आणि सांगितलं त्यांच्यावरती कारवाई करा. अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही, कोणी नेते मंडळांनी फोन केला नाही. सतीदादा प्रधान हा तुमचा फकड्या नाग घेऊन गेलो मी जिल्हा परिषदला, नाग नाग घेऊन गेलो आणि त्या नागाचा शेपूट मी आता हातामध्ये धरला. ते सगळे अधिकारी पळाले. अरे म्हणले हा बाबा नाग घेऊन आलाय. तो नाग होता गारुड्याचा, त्याचे दात पाडले होते, तो चावत नव्हता, पण अधिकारी टणटणवत होते. आणि तो नाग घेऊन गेल्याच्या नंतर शिवासाहेब तुला घाबरले, अरे हा बाबा हा नाग घेऊन आलाय, तुमची मागणी काय आहे? म्हणला त्या नरधार डॉक्टरने आमची चिमुकली पोरगी तडफडून मेले, त्या डॉक्टरला तुम्ही जर सस्पेंड केलं नाही आणि दहा मिनिटाच्या आतमध्ये माझ्याकडे जर ऑर्डर दिली नाही तर हा नाग मी तो सोडणार. दहा मिनिटाच्या आतमध्ये सतीदादा सेवेतून काढून टाकला म्हणून माझ्याकडे ऑर्डर आणून दिली. तो डॉक्टर सेवेतून काढून टाकला. आपल्या मुलगीचा मृत्यू झाला, पण समाधान तिच्या अंताला तर वाटला का ज्या नरनाराने तू उपचार केला नाही तुला नोकरीतून काढून टाकला, तो समाधान खऱ्या अर्थानं तमाम आदिवासी बांधवांच्या याला लाभला. असे अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी माळी साहेब आहेत. बिर्ला समाजाची घरं मोडली, पंचवीस जेसीबी लावले, जुन्नर तालुक्यातील कोणी नेता नाही आला. बिरसा बिरकत त्या ठिकाणी आली, अनेक संघटना आल्या. महाशिवरात्र होती, कुकडेश्वरचा आणि निमगीचा आखाडा आठवून मी माळी साहेबांच्या भेटीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि अनेक नेत्यांना फोन केला. माळी साहेब बरोबर आहे का? कोणी फोन नाही उचलला, एकानेही फोन नाही उचलला. जीव तडफडत होता, जीव तडफडत होता. अरे खरं म्हटले, पिण्याच्या पाण्याच्या वेळी घालल्या, वीस ते पंचवीस जेसीबी आणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे आपल्याला आई बहिणी आहेत, आपल्याला पोरं लागली आणि आपण त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या वेळी जेसीबी काढल्या, जेसीबी काढल्या. मग या जुन्नर तालुक्याला कोणी लोकप्रतिनिधी नाही आहेत.
मग ते भिल्ल समाजाचे आदिवासी आहेत म्हणून पिण्याच्या पाण्याच्या विहिरी काढायच्या, त्यांची घरं मारायची. लहान लहान बाळं रडत होती, गागत होती, पण नाही दया आली, नाही दया आली. प्रधान साहेब, तुम्ही देश लेवलला काम करता, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, पण वेळ आले निर्णय घेण्याची. साहेब, तुम्ही पवार साहेबांच्या जवळ आहेत, अत्यंत जवळ आहेत. सतीश कदम साहेब, आम्ही आम्हाला वाटत होतं कधीतरी आमचे प्रधान साहेब राज्यसभेला जातील, मंत्री होतील, आदिवासींचे प्रश्न मांडतील, पण अजून वेळ नाही आला. पण आता काळ आलेला आहे, आता काळ आलेला आहे साहेब, थांबायचं नाही. आणि म्हणून प्रश्न कोणता असू द्या, सर्व समाज बांधवांना माहिती आहे. प्रधान साहेब, तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला विचारा, आदिवासी वादळ चॅनल कुठे सर्च करा, प्रसंग झाले तिथे वादळ पोहोचलो नाही, असा एकही प्रसंग नाही. एक पंधरा दिवसापूर्वी पांढरी मातावरती शिकवावरती एक टाक्या समाजाचा एक आदिवासी पोरगा अपघात झाला. पोरं धडपडत होती, कोणी वाचवत नव्हता, कुणाची गाडी थांबत नव्हती. मी जेवायला बसलो होतो, जेवणाचं ताट पुढे आला, मला फोन आला, म्हणजे दोन मुलांचा अपघात झाला, कोणी थांबत नाही, पोलीसची गाडी येत नाही. मी असं ताट पुढे सरकवलं, वादळ सुटलं. पांघरी मातेवर गेल्यानंतर त्या मुलांचं रक्त पाहून माझ्या अंगावरती काटा आला, डोळ्यातून पाणी आला. मी ओतूरच्या मोडीला फोन केला, तर एका पोलिसांनी मला उत्तर दिले की आमची हत्या नाही, ते जुन्नरच्या हद्दीत आहे. अरे हत्या पेटली, पोरं तडफडता, अपघात झालाय, तुम्ही पोहोचा. नंतर जुन्नर पोलीसला फोन केला, फोन केल्यावरती मी पोहोचलो तर दोन्ही पोलिसचे लोक त्या ठिकाणी आले, पण दुसरा कोणी नाही आला. तर दोघांना उचलून मी रक्ताला मारलो होतो, मला सुद्धा रडायला येत होता. मी सरकारी कोट्यासाठी त्यांना आणलं, पत्रकार मोरे साहेबांना फोन केला, तेही आले आणि एकाला वाचवलं आणि एक नाही वाचवता आला. असे अनेक प्रसंग आहेत. प्रधान साहेब, तुमचं आम्हाला भाषण ऐकायचं, मी जास्ती बोलणार नाही. सांगायला गेलो तर अख्खा दिवस लागेल. परंतु साहेब, तुम्ही सुद्धा आमचं महाराष्ट्राचं मोठं वादळ आहे. देवराम लांडे छोटं वादळ आहे, पण छोटं वादळ सुद्धा कधी कधी जॉब सुद्धा ट्रक उचलतो. आणि म्हणून वेळ आलेली आहे सर्व वादळाने एकत्र येणं आणि हा जुन्नर तालुक्यातील न्याय देणं. आता घोडे सरांनी यादी वाचून दाखवली, मतदान किती आहे, अधिवेशन किती आहे, उमेदवार किती आहे, अजून तपास नाही.
बरेचसे उमेदवार इच्छुक आहेत. माझ्याही वाढदिवसाला लोकांनी भारी आमदार म्हणून बॅनर छापले होते. लोक म्हणतात वादळ थांबू नका गोले सर, आम्ही दोघं इच्छुक आहेत. गोले सर पक्षाकडे फॉर्म भरलाय. गोले सर तुम्ही असेल पक्षाकडे फॉर्म. मला एका कार्यकर्त्याने विचारला तुम्ही कोणत्या पक्षात आहेत? म्हणलं कोण कोणत्या पक्षात आहे माहित नाही. कारण ज्या टायमाला मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो त्या टायमाला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या साईने मला तिकीट दिलं होतं. मी त्या ठिकाणी या तुषारराव थोरात आलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचे अनंतराव चौगुले साहेब या ठिकाणी आलेले आहेत. चौगुले साहेब आणि थोरात साहेब तुम्हाला दोघांना धन्यवाद. ज्या टायमाला चौगुले साहेब मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्या टायमाला अध्यक्ष व्हायच्या अगोदरच अनंतराव चौगुले मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून लगीन पत्रिकेवर माझं नाव टाकलं होतं. ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि म्हणून राजकारणामध्ये चालत राहतं. निश्चितपणे पेदाम साहेब तुम्ही आम्हाला आदेश द्या. गोडे सर आपण एक विचाराने या ठिकाणी लढाई करायची. अभिनय कमी ना राजकारणामध्ये काय होऊ शकतो, कोण कोणत्या मातीलदार नाही. आणि म्हणून निश्चितपणे आपण काही जरी झालं तरी याला पेदाम साहेब तुम्ही पवार साहेबांकडे पवार साहेबांच्या तुम्ही पेदाम साहेब मागणी करा का महाराष्ट्रामधले आदिवासी सगळे पवार साहेबांच्या मागे आहेत. जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, तीन तालुक्यामध्ये पवार साहेबांचे तिन्ही आमदार हे आदिवासी समाजामुळे होणार आहेत. अमोलजी कोल्हे साहेबांना तुम्ही बेरीज करा, ते आदिवासी समाजाचा सर्वात जास्त वीर आहे. मग आम्ही का तिकीट मागू? काय तिकीट मागणं गुन्हा, काय आमदार होणं अवघड आहे? आणि माझी सतीला पेरंदार तुम्ही आला आहात या ठिकाणी राष्ट्रवादीचे पवार साहेब गटाचे आमचे मित्र तुषारभाऊ थोरात आलेले. काल अमोल कोल्हे साहेबांकडे होते. तुषारभाऊ थोरात साहेबांनी मला फॉर्म दिला पक्षाचा, म्हणला पक्षाचा फॉर्म भरा, डीडी भरा. मी काल डीडी भरला आहे. तो डीडी भरून पवार साहेब गटाच्या पक्षाकडे मी आदिवासी बांधवांच्या वतीने मागणी केली. माझे मित्र गोडे साहेब आहेत, त्याने केलं आणि म्हणून पक्ष तिकीट देण्यात येईल. तुषार भाऊ तिकीट कुणाला द्यावं, पण आमची इच्छा आहे तुषार भाऊ एकदा तरी आदिवासीला तिकीट द्यावं, द्यावं, द्या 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 द्या. आम्ही भीक मागतोय. कैलासवासी गुरुराव मुंडे साहेबांच्या नंतर या आदिवासी समाजाला तिकीट नाही द्या, कुणाला द्या. परंतु तुषार भाऊ जर आदिवासी समाजाला तिकीट दिली नाही तर हा सुद्धा तिकडे नेत्यांना निरोप सांगा, आता आम्ही थांबत नाही.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धन्यवाद मित्र, तुमचा भावना आम्ही सांगू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी बडे बडे राष्ट्रवादी पक्षाचे आम्ही एकच आहे सगळे. तुषारभाऊ असेल, अनंतराव चौगुले साहेब असतील, आम्ही सारी मंडळी आम्ही एकच आहोत. आपण जी मागणी करतोय ती रास्त करतोय. कारण अनंतराव चौगुले साहेब, मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, आठ दिवस अगोदर तुम्ही पत्रिकेवर नाव टाकलं होतं देवराम लांडे अध्यक्ष म्हणून. तसं जरा पवार साहेबांच्या कानात सांगा, सांगा दादा एक वेळी, आता एकदा सांगा हो ना खुशी खुशी. आणि अशा प्रकारची वेळ खरं तर आलेली आहे. म्हणून घोडे सर काळजी करू नका, कुणालाही तिकीट देऊ द्या पवार साहेबांनी, आपण एक जीवाने राहू. सतीदादा प्रधान आपले मित्र आहेत, आपले नेते आहेत. मी टिटवाळ्याला गेलो होतो हा सतीदादांचं पेदम साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी. मला त्यांचं भाषण फार आवडतं. दादांचा पवार साहेबांची सभा आली शंकरराव शाळेवरती, तिथेही वेळावदाला गेलो होतो, लेणुला गेलो होतो. दादा पक्षही नाही, सामाजिक संघटना असेल तिथं सतीदादा हे वादा कधी थांबत नसतं. मी प्रत्येक ठिकाणी असतो. आणि म्हणून माझी खूप इच्छा आहे, काही वेळेला काही जरी झालं, तुषारराव थोरात तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तुम्ही मला काल फॉर्म दिलाय, तो फॉर्म भरलाय, डीडी पण भरलाय बँकेमध्ये. पवार साहेबांच्या नावाने डीडी गेला मुंबईला. हरकत काय, उद्या कुणाला देऊ तिकीट आदिवासीला देऊ अशी आपली मागणी आहे. मी बाकीचं काय बोलणार नाही, परंतु ते मी सांगितले घोडे सर आपलं ठरलंय ना, दादा तुमच्या कानावर घालतोय, आमचं ठरलंय की महाराष्ट्रामधले सगळे आदिवासी बांधव पवार साहेबांच्या पाठीशी उभे आहेत. आणि मग जुन्नर तालुक्यातील तिकीट जर आदिवासींना पाहिजे असेल तर जोरदार टाळ्या वाजवा बरं. म्हणजे जनतेच्या मनामध्ये आहे, जे आमच्या मनात ते तुमच्या ध्यानात. तुषार भाऊ पवार साहेबांना सगळे पाच पाच दहा दहा वर्ष मंत्री झालेले सोडून गेले, परंतु मी या ठिकाणी साहेबांना पण दोन तीन वेळा भेटलेले, पण सतीदादा पेदम जरा जवळ जरा मांडीला लावून बसतात. पण दादांचं योगदान आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना, कारण दादा म्हटले तर महाराष्ट्र हादरतो. आणि दादा तुमचा आवाज आला म्हणून ही माणसं कुणी आणलेली नाही. ही सगळे प्रेमाचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक आहे. फक्त आमचा राष्ट्रीय नेता येतो, आपण सर्वांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अशा प्रकारचं दादा तुमच्यावर प्रेम आहे. आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी प्रेमाने या ठिकाणी आपण आलेलो आहोत. दादांचं भाषण ऐका, मी अधिक काय बोलणार नाही. राष्ट्रवादीचे काही नेते या ठिकाणी आले आहेत, ते पवार साहेबांचा निरोप सांगतील. मला कोणतरी एक जण काल म्हणलं बुवा काय सभासद, अरे म्हणलं मी सभासद ज्या टायमाला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हाच मी सभासद आहे. सभासदाचा काही प्रश्न नाही. घोडे सर थांबायचं नाही. आता मी तुम्हाला सांगतो, जर आपल्याला कोणी तिकीट दिली नाही तर घोडे सर तुम्हीच मला सांगितले वादळ उमेदवार तुम्हीच, हे मला घोडे सरांनी सांगितले. थांबायचं नाही का? थांबायचं थांबायचं का? मग सतीश दादांना ऐकू द्या जरा जोरदार जरा, कारण हे नेते हे वर तिकीट मागतील, तिकीट कोणाला दिली तर आपण थांबू, पण तिकीट जर दिली नाही तर वादळ मात्र थांबणार नाही. वादळ थांबायचं नसाल तर जोरदार टाळ्या वाजवा. तवर थांबायचं, तवर थांबायचं. कोंबडं किती झाकून ठेवलं तरी पहाट झाली का ते आरणारे, ते आरणारे. अरे पुण्या भागामध्ये पिकतो ऊस, आदिवासी भागामध्ये उर्यासाचा ऊस, तरी आम्ही खुश. कवर थांबायचं. आणि म्हणून ही वेळ आलेले अधिक मी काय बोलत नाही. दादांच्या भाषणातून आपण ऐकूया. आपण निश्चितपणे आदरणीय पवार साहेबांना भेटूया, पवार साहेबांना आपण मागणी करूया. मला बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळ झालेले. नेते म्हणजे दादांच्या भाषण ऐकायचे एक तास कोणी उठायचं नाही. सतीश दादांचं जे आता त्याच्यावरती आरक्षणावर बोलणार आहेत, हक्कपत्र बोलणार आहेत, सगळ्या बाजूवर दादा बोलणार आहेत. आपण अनेक पाहिलं, माहिती धरणाला पाणी आपल्या वीस टक्के राखी असते, आपल्याला दगडा घ्यावं लागतात, पाणी सोडून देतात. उन्हाळ्यामध्ये नदी नदीला पूर येतो बघा आमच्याकडं. काही ठिकाणी पावसाळ्यात येतो, पण जुन्नर तालुक्यामध्ये नदीला पूर उन्हाळ्यात होतो, याचं वाईट वाटतं. आणि म्हणून आपण सहाय्य या ठिकाणी आलात, सर्व नेते मंडळी या ठिकाणी आलात, सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आता मी या ठिकाणी एक घोषणा जोरदार आवाज आहे, जोरदार घोषणा सर्वांनी जरा वर हात करून सांगायचे, आदिवासी चुकीचा मंत्रालयात आवाज गेला पाहिजे. आदिवासी आदिवासी चुकीचा, अरे रक्त काय, अरे रक्त काय. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.